लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंना धास्ती, यांच्या पोटात दुखतंय गिरीश महाजन. सध्या राज्यात लाडकी बहीण योजनेवरून अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. अशातच गेल्या काही दिवसांपासून सुप्रिया सुळे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मविआच्या निर्धार मेळाव्यात त्यांनी सरकारवर टीका केली. आता बालेवाडीतील कार्यक्रमापूर्वी फिरणाऱ्या एका मेसेजची पार्श्वभूमीवर त्यांनी सरकारला चांगलंच खडसावलं आहे. सत्तेत बसलेल्या भावांनो, बहीण भावाचं नातं एवढं स्वस्त नसतं. बहिणींना प्रेमानं काही मागितलं तर ती नाही म्हणत नाही, पण तिला धमक्या देऊ लागला तर ती कोणालाच घाबरत नाही, हे लक्षात ठेवा. अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी सत्ताधाऱ्यांना सुनावलेलं आहे. बालेवाडीतील कार्यक्रमाआधी सुप्रिया सुळे यांनी ट्विटरवरून एक पोस्ट शेअर करत आरोप केला. या ट्विटरद्वारे त्यांनी महायुती सरकारला धारेवर धरत खडे बोल सुनावले आहेत आणि यावरून आता मंत्री गिरीश महाजन यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर खोचक शब्दात टीका केलेली आहे.
मला वाटतं जाणीवपूर्वक आता सुप्रिया ताईंना तर सकाळ दुपार संध्याकाळ फक्त हाच विषय दिसतोय, लाडकी बहीण माझी लाडकी बहीण. कारण आता त्यांच्या सगळ्यांच्या आता त्यांना त्यांना धास्ती भरलेली आहे, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे, पोट दुखायला लागलेलं आहे आणि त्यांना माहीत आहे की आता सगळ्या बहिणी आमच्या पाठीच्या ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहतील. कधी नव्हे तर त्यांना इतका त्यांच्यासाठी अतिशय चांगली योजना ही सरकारने जाहीर केलेली आहे आणि म्हणून काही करून या सगळ्या गोष्टीला गालबोट लावावं, कुठेतरी याच्या सगळ्या योजनेची बदनामी करावी या भावनेतून आता सकाळ दुपार संध्याकाळी सगळी मंडळी बोलते. ताई तर थांबतच नाही आहे, सकाळपासून लाडकी बहीण लाडकी बहीणच करतायत, भावांना काही म्हणतायत, बहिणींना काही म्हणतायत, पण सगळ्या राज्यातल्या आमच्या भगिनी अतिशय खुश आहेत, आनंदी आहेत. त्याच्या म्हणजे खरं 1500 रुपये आमच्या एका लहान बहिणीसाठी जी मध्यमवर्गीय आहे, ती गरीब आहे, हिच्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण यांच्या पोटात एवढं का दुखतंय मला हेच कळत नाही आहे.
साहेब
वेगवेगळे आरोप करतायत, स्वतःच काहीतरी एखादा मेसेज इकडून तिकडे करायचा आणि स्वतःच त्याचा बाऊ करायचा. मला वाटतं हा प्रकार तुम्ही का करतात? तुम्ही त्याचं अभिनंदन करा चांगल्या योजनेचं, पण ते सोडून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने काहीतरी सकाळपासून उठून काहीतरी वेगळा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार करतायत, काहीतरी या योजनेत तिला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत.
साहेब
मला वाटतं हे योग्य नाही.
साहेब, या योजनेचा महिलांमधून आनंदाचं वातावरण होत आहे, पण महिलांचं असं देखील म्हणणं आहे, हे जे 1500 रुपये देण्याऐवजी सरकारनं जे खाण्यावरती GST लावलेली आहे, गॅसवरती भाव वाढवलेले आहेत, हे जर कमी केले तर बरं होईल.
मला वाटतं ज्या महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, आपण बघितलं असेल, त्यांना धान्य मोफत मिळत आहे, ST मध्ये सुद्धा मोफत प्रवास आहे, गॅस सिलेंडर सुद्धा मोफत मिळत आहे, गॅस सुद्धा मोफत मिळालेला आहे. आम्ही बघा सरकार या बाबतीमध्ये जो गरीब वर्ग आहे, जो आर्थिकदृष्ट्या कमजोर असा वर्ग आहे, यांच्यासाठी या सगळ्या योजना आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कोणी काही नाराज नाही आहे. आपणच का महिला नाराज आहेत, महिला असं म्हणत, कोणत्या महिलांनी म्हटलं की आम्हाला 1500 रुपये देऊ नका म्हणून, जीएसटी दूर करा म्हणून? अरे कोणत्या महिलेने म्हटलंय की जीएसटी दूर करा, आम्हाला 1500 रुपये देऊ नका म्हणून? मला वाटतं आपणच अशा गोष्टींचं स्वागत करण्याऐवजी काहीतरी निगेटिव्हिटी पसरवतात, मला असं वाटतंय.
Bureau report, SBN Marathi, Baramati.